तर मित्रांनो, या ठिकाणी आलेलं आहे मेन एंट्रन्स पाशी. इथूनच रायगडाच्या पायऱ्या ज्या आहेत त्या सुरुवात होत आहे. चला तर मग या पायऱ्या चढूया. आणि या ज्या पायऱ्या आहे एकूण एक हजार सातशे पायऱ्या आहे. तर एक हजार सातशे पायऱ्या किती तासात कव्हर होतील ते आपण बघूया. चला तर करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. चला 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 चला.
मित्रांनो, रायगड म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर येतो ते शिवाजी महाराजांचा राज्य अभिषेक. राज्याभिषेक शिवाजी महाराजांचा याच रायगडी किल्ल्यावरती झाला. हा राज्याभिषेक सन सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी या गडावर झाला. या दिवशी भरभरून ब्राह्मण लोक, इतर गावातले लोक भेटवस्तू घेऊन आले आणि व धुमधडाक्यात हा राज्याभिषेक शिवाजी महाराजांचा झाला. याच ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्याच्या नंतर काही दोन तीन वर्षानंतरच संभाजी महाराजांचा देखील झाला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याचे तो तोरण उभं करण्यासाठी संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकाच्या वेळी भरपूर ब्राह्मण लोके या गडाखाली गावातले माणसे श इंग्र ब्रिटिश काळात ब्रिटिशांचे वीर जवान यांच्या राज्याभिषेकाला आले. सहा रायगड महाड तालुक्यातील रायगड जिल्हा.
तर मित्रांनो, या ठिकाणी पोचलेलं आहे रायगडावरती. रायगडाचा हा महादरवाजावरती आहे. चला तर आपण जाऊया, महादरवाजा पाहूया.
जिल्हा रायगड मध्ये भक्कम स्वरूपात उभा आहे आणि हाच रायगडाचा महादरवाजा. जर तुम्ही फॅमिली सोबत, मित्रांसोबत किंवा ग्रुप ट्रिप करून कॉलेजच्या असेल, शाळेच्या असेल तर आलात तर एक काल एक नोटीस आहे की जी ज्यावेळी तुम्ही रायगड चढून या महादरवाजापाशी येता तिथे तिकीट पुकारले जाते. तिकीट प्रत्येकी पंचवीस रुपये.
कमी तिकिटामध्ये हा एवढा मोठा रायगड आपल्याला सहजपणे सोप्या पद्धतीने पाहता येतो.
तर मित्रांनो, हा आहे महादरवाजा. रायगडचा हा महादरवाजा आज देखील भक्कम स्वरूपात उभा आहे. रायगडाच्या दरवाजाचे जे नक्षीकाम पाहता आज देखील भक्कम स्वरूपात उभे आहे. तर आपले जे मावळे आहे, मावळ्यांनी कशा रीतीने हा दरवाजा बांधला असेल हीच आपल्याला आश्चर्याची गोष्ट वाटते. चला तर पाहूया, अगदी जवळ पाहून जवळ जाऊन हा दरवाजा प्रत्यक्षात पाहूया. चला.
इथे असलेले गाईड गाईड करून दिलेली जी गाईड जे माहिती देतात अतिशय चांगल्या स्वरूपात आहे. आम्ही गाईड नव्हता गेला, आम्हाला सर्व काही माहीतच होते कुठं काय होते फक्त, परंतु धोक्यामुळे आम्हाला हा रायगडवरचा जो परिसर आहे तो नीट काळजीपूर्वक बघता आला नाही व व्हिडिओ काढता आला नाही. म्हणून मी व्हिडिओच्या शेवटला काही फोटोज टाकेन, हे फोटोज बघावे. जर तुम्ही कधी आलेत पावसाळ्यात, उन्हाळ्यात, तर तुम्ही हा किल्ला प्रत्यक्षात बघू शकता. पावसाळ्यात कसा, उन्हाळ्यात कसा. शक्यतो उन्हाळ्यात यावे, उन्हा उन्हाळ्यात यायचे टाळावे, कारण ऊन खूप असते. गडावर काही जीवजंतूंचे म्हणजे साप, वाघांची काही भीती असते. मग तुम्ही पावसाळ्यात येऊ शकता, थंडीमध्ये येऊ शकता. अशा ह्या गारव्यामध्ये हा गड पाहिलाच मज्जा. ते बघू शकता की हे ढग, धुके, हिरवागार परिसर आपल्याला जवळ घेतो. असं ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्ही आला तर तुम्हाला घरी जायची आठवण होणारच नाही. तुम्ही हाय तिथंच राहशाल, कारण यालाच धर्तीवरचा स्वर्ग म्हणून ओळखले जाते. तर चला पुढे आपण जाऊया जगदीश्वराच्या जगदीश्वर महादेवाच्या दर्शनासाठी व बघूया हे गडावर असलेले हे जगदीश्वरांचे मंदिर कशा रीतीने आहे. तर इथं एक सांगू इच्छितो, हा जो नंदी आहे याचे शीर्ष तुटलेले आहे, कारण येणाऱ्या मागील काळामध्ये ब्रिटिशांनी मुघलांनी खूप नुकसानी केले. या नुकसानांमुळे आज रायगड जसा होता तसं दिसत नाही. काही प्राचीन वस्तू असतील, प्राचीन अशा मूर्त्या असतील, बरीच अशी नुकसानी ब्रिटिशांनी आणि मुघलांनी केली. तर हेच ते जगदीश्वर मंदिर.
तर मित्रांनो, या ठिकाणी रायगड चढलेला आहे. रायगडचा महादरवाजा तुम्हाला दाखवलेला आहे. रायगडचा महादरवाजा बघून झाल्याच्या नंतर जगदीश जगदीश्वरांचे दर्शन घेतले आणि जगदीश्वरांचे महादेवाचे दर्शन घेऊन आपण शिवाजी महाराजांचे समाधी पाहिली. समाधी पाहिली होती, तिथं खूप गर्दी असल्यामुळे आपण फोटोद्वारे तुम्हाला दाखवत आहे. जर तुम्ही जर इथं आले रायगडावर, तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता जगदीश्वरांचे मंदिर कशा रीतीने आहे. जर हे जगदीश्वरांचे जर मंदिर लांबून जर पाहिले तर आपल्याला दर्गावानी दिसते. असंच शिवाजी महाराजांचे अं, कल्पनाच न कल्पनाच होती, कारण मुघल होते. मुघलांचा जो वरती जो भाग आहे तो दर्गासारखा आहे, म्हणून शिवाजी महाराजांनी वरचा जो आकार आहे तो दर्गावर केलेला आहे. तर या ठिकाणी जो संपूर्ण रायगड आहे तो पाहून जाईल आहे. जे काही व्हिडिओ टाकले नसेल तुम्ही फोटो काढून तुम्हाला सांगत जाईल माहिती बॅकग्राऊंडला. तर
तर रायगडावरती असलेली शिवाजी महाराजांची हीच ती समाधी. समाधीचा फोटो पाहता त्याच शेजारी असलेली दुसरी एक समाधी म्हणजे शिवाजी महाराजांचा पाळीव कुत्रा म्हणजे वाघ्या. हा वाघ्या कुत्रा शिवाजी महाराजांचं निधन झाल्याच्या नंतर दोन तीन दिवस हा काही वाघ्या कुत्रा काही जेवण करत नसता नव्हता, काही खातही नव्हता. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर दुःखामध्ये त्यांनी स्वतःचे प्राण सोडून दिले. म्हणून या वाघ्या कुत्र्याची समाधी शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारीच स्थित केली, स्मारक म्हणून उभे केले. हाच तो रायगडाचा शेवटचा स्पॉट. इथेच आम्ही काही फोटो काढले मित्रांसोबत, आम्ही ते पाहावे.
हा शेवटचा स्पॉट होता रायगडवरचा. आता आता वेळ आलेला आहे रायगड खाली उतरण्याची. आणि मातेंची समाधी आहे ती दाखवायला जायला आहे. आणि परत एक शिवाजी महाराजांची एक प्रतिष्ठा मूर्ती आहे ते दाखवायची राहिलेली आहे. असे काही छोटेसे स्पॉट पाहून आपण घरचा रस्ता नापणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ शेवट इथेच करतो.
मित्रांनो, हीच ती रायगडावरती शिवाजी महाराजांची मोठी मूर्ती. ही मूर्ती पाहून झाल्यानंतर रायगडचा संपूर्ण परिसर पाहून झाल्यानंतर आता आपण जाऊया बाजूलाच असलेले या गडाच्या थोड्याशा एक चार पाच किलोमीटरच्या अंतरावरती असलेले पाचाड गावामध्ये असलेली शिवाजी महाराजांचे मातोश्री म्हणजे जिजामाता यांची समाधी पाहण्यासाठी. चला जाऊया पाहायला. मित्रांनो, हीच ती पाचाड गावामध्ये असलेली जिजामातेची समाधी. आता आम्ही समाधीकडे जातच आहोत. आजूबाजूला निसर्गाने वेढलेली ही झाडे पाहून आश्चर्य चांगलेच वाटले की शिवाजी महाराजांच्या गडावरती हिरवी काही झाडं भरपूर होती, तीच झाडे खाली जिजामातांच्या आजूबाजूला देखील आहे. या हिरवागार वृक्षांमध्ये असलेली हे जिजामा जिजामातांची समाधी अतिशय सुंदर रीतीने उभी होती. तर ह्या जो जिजामातेचा मागचा परिसर आहे कशा रीतीने आहे ते बघूया आम्ही. या ठिकाणी पुढे मित्र गेलेले आहे. आपण व्हिडिओ काढ व्हिडिओ काढण्याच्या चक्करमध्ये मागच राहिलो होतो.
इथली असलेली ही झाडे निसर्गाचा एक उत्तर देतात की कशा रीतीने ही झाडे हिरवीगार दिसतात या ठिकाणी. हीच ते माझी मित्र बघून आलेले आहे. मला मध्येच सांगितले चला पुढं, पुढं काहीच नाही. अशी ही मित्र जात आहे. हाच तो आता रायगडाचा आणि जिजामात्याचा समाधीचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्लॉग घेऊनच येईन तुमच्यासाठी लवकरच. भेटूया पुढच्या नवीन मोठ्या मोहिमेमध्ये लवकरच. चला तर तोपर्यंत टाटा, बाय बाय.